च्या वतीने आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीने आपण पाहितलं असेल, सततच्या पावसामुळे जी अतिवृष्टी झालेली आहे आणि पिकाचं प्रचंड नुकसान झालेलं आहे, त्या संदर्भात काही मंडळं वगळण्यात आले होती, ते मंडळं घेण्यात यावेत या संदर्भात निवेदन देण्यात आलेलं आहे. आणि दुसरा एक मुद्दा बाबर साहेबांनी सांगितलेला आहे, हे भारतीय जनता पार्टी सरकार मायबाप जनतेचं सरकार आहे. देशाचे कर्तव्यदक्ष पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब स्वतःला चौकीदार म्हणून, देशाचे सेवक म्हणून काम करतात. महाराष्ट्राचे सन्माननीय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब सुद्धा स्वतःला सेवक म्हणून 18-18 तास या महाराष्ट्रासाठी काम करतात. परभणी जिल्ह्याच्या सन्माननीय पालकमंत्री मेघना दिदी बोर्डीकर साकोरे सुद्धा सामान्य जनतेसाठी काम करतात. नक्कीच हे सरकार मायबाप शेतकऱ्यांचं आहे. शेतकरी बांधवाला कसा न्याय मिळेल यासाठी आम्ही असेल, भारतीय जनता पार्टी, जिल्ह्याच्या पालकमंत्री महोदय, आम्ही सर्वजण मिळून न्याय देण्याचा प्रयत्न नक्कीच करू. धन्यवाद.